अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा जागतिक राजकारणात आणि विशेषतः भारताच्या अर्थव्यवस्थेवर दबाव वाढवला आहे. त्यांच्या अमेरिका फर्स्ट या धोरणामुळे भारताची आणि अमेरिकेची आर्थिक संबंध तणावाखाली आले आहेत. या नव्या परिस्थितीत ट्रम्प यांनी भारताला दिलेला एक प्रकारे चेकमेट आहे. त्यांच्या आदेशानुसार अमेरिकेने भारताच्या सर्व ऑर्डर्स थांबवल्या आहेत, ज्यामुळे भारतीय वस्त्रोद्योगात मोठीच खळबळ उडाली आहे. लाखो कामगारांच्या रोजगारावर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ट्रम्प यांच्या या कठोर भूमिकेमुळे भारतासमोर एक मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. यामुळे देशातील कापड निर्यातदार कंपन्यांना त्यांच्या शिपमेंट थांबवण्याची तातडीची मागणी करण्यात आली आहे. या अनपेक्षित निर्णयामुळे भारतीय वस्त्रोद्योगात चिंतेचे वातावरण आहे. हे केवळ एका उद्योगापुरते मर्यादित नाही, तर याचा परिणाम संपूर्ण जागतिक बाजारपेठेवर होण्याची शक्यता आहे.